नमस्कार मित्रांनो, रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन उद्या भारतात येणार आहेत. भारत आणि रशिया यांच्यातल्या वार्षिक परिषदेत, ज्याचा अर्थ एक वर्षी भारताचे पंतप्रधान रशियाला जातात आणि रशियाचे पंतप्रधान अध्यक्ष भारतात येतात, आणि या गोष्टीलाही पंचवीस वर्ष झालेली आहेत. आणि मधल्या काही वर्षांचा अपवाद वगळता, म्हणजे कोविड असेल किंवा युक्रेनचं युद्ध असेल, दरवर्षी पुतीन भारतात येत आहेत. यामध्ये अटल बिहारी वाजपेयी, मनमोहन सिंग आणि नरेंद्र मोदी हे तीन पंतप्रधान भारतात होऊन गेले, पण रशियामध्ये पुतीन मात्र कायम आहे. आणि या भेटीकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. आतापासून थोड्याच वेळात म्हणजे रात्री आठ वाजता पुन्हा एकदा मी चंद्रशेखर नेने सर आणि स्वातीताई तोरसेकर या विषयावर एक संयुक्त व्हिडिओ करणार आहोत आहोत पण थोडक्यात माझा दृष्टिकोन सांगण्यासाठी हा व्हिडिओ लाईव्ह करत आहे. आठ वाजता आपण अवश्य आमचा एकत्रित व्हिडिओ बघा. आज भारताची जी परिस्थिती सभोवताली दिसते, कुठेतरी आपण विश्वामित्र होता होता एकटं पडल्यासारखी भावना अनेक भारतीयांच्या मनात निर्माण झालेली आहे. कुठल्याही आंतरराष्ट्रीय तज्ज्ञाला विचारलं तर तो सांगू शकेल भारताचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. भारताची अर्थव्यवस्था वेगाने वाढते, भारताची लोकसंख्या तरुण आहे, भारताची डोक्यावरचं कर्ज किंवा इतर सगळ्या गोष्टी आटोपशीर आहेत. आणि असं असताना भारताला चिंता करायची गरज नाहीये. पण भारताचा हा उत्कर्ष आपल्या मित्र देशांच्याही डोळ्यात खुपताना दिसत आहे. ते काही भारताचे वैरी नाहीयेत, पण भारत सामर्थ्यवान असता कामा नये. आपला मित्र म्हणून पुढे जाताना भारत आपल्यावर अवलंबून असावा अशी त्यांची इच्छा वारंवार दिसते आणि त्याच्यातनं ज्या काही गोष्टी आपल्याला समोर येतात त्या दिसतात. अमेरिकेबाबत मी बोलणार नाही, पण पुतीन भारतात येणार आहेत हे म्हटल्यावर ब्रिटन, फ्रान्स आणि जर्मनी या तीन देशाच्या दिल्लीतमधल्या राजदूतांनी किंवा उच्चायुक्तांनी ब्रिटनच्या बाबतीत टाइम्स ऑफ इंडियामध्ये संपादकीय पानांवर लेख लिहिला आणि त्याच्यामध्ये भारताला अप्रत्यक्षपणे पुतीन यांना बोलवल्याबद्दल दोष पाजला. अशा प्रकारे तुम्ही जेव्हा दुसऱ्या देशात राहत असता आणि भारताचे पाहुणे म्हणून राहत असता तेव्हा तुम्हाला अशा प्रकारे लेख लिहून भारताच्या परराष्ट्र धोरणाबद्दल किंवा भारताच्या मित्र देशाबद्दल स्वतःची मतं मांडण्याचा अधिकार आहे का? तर याचं उत्तर नाही. भारतात अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे म्हणून अशा प्रकारचे लेख लिहून भारतीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालयावर दबाव टाकण्याचा हा प्रयत्न. पण हेच कारण आहे भारत आणि रशिया यांच्यातले संबंध इतक्या सगळ्या चढ उतारांमधनं देखील तावून सुलाखून निघालेले आहेत. कारण अमेरिका आणि युरोपीय देश ज्या प्रकारे भारताला लेक्चर देण्याचा प्रयत्न करतात त्याचा भारताला आता अतिरेक व्हायला लागलेला आहे, कंटाळा आलेला आहे की जर तुम्ही आम्हाला मित्र मानता, बरोबरीचे देश मानता, तर तुमच्यासाठी वेगळे निकष, आमच्यासाठी वेगळे निकष, ही गोष्ट चालणार नाही हे भारताला दाखवून द्यायचं आहे. आणि भारताचं परराष्ट्र धोरण हे स्वायत्त आहे, स्वतःच्या राष्ट्रीय हिताशी जोडलेलं आहे आणि जर राष्ट्रीय हितासाठी आम्हाला रशियाशी संबंध चांगले ठेवायचे असतील तर आम्ही ते ठेवू. तुम्हाला वाटलं, तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही ऐकलं असं नाही आणि भारतासाठी ही संधी आहे. पण आता जागतिक परिस्थिती जी आजूबाजूला घडते ती अतिशय महत्वाची आहे. नुकतेच अमेरिकेच्या अध्यक्षांचे विशेष दूत म्हणून स्टीव्ह विटकॉफ मॉस्कोला गेले होते. ते व्लादिमीर पुतीन यांना भेटले. त्यांच्याबरोबर ट्रम्प यांचे जावई बापू जारेड कुशनर हे देखील होते. कुशनरच्या बरोबर जाण्याने अनेकांना धीर आला, कारण स्टीव्ह विटकॉफ पेक्षा जारेड कुशनर हे जास्त तरी तरुण असले तरी जास्त अनुभवी आणि जास्त यशस्वी परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत आहेत आणि व्यावहारिक तोडगा काढताना ते जो समतोल आहे तो ढळून देत नाहीत अशी त्यांची ख्याती आहे. अब्राहम अकॉर्ड्स, खास करून अरब देशांनी इस्रायलला मान्यता देण्याचे जे काही पराक्रम त्यांनी गाजवला त्याच्यामध्ये म्हणजे तो जारेड कुशनर यांचं त्याच्यामध्ये निसंशय श्रेय आहे. आणि त्यामुळे जारेड कुशनर आणि स्टीव्ह विटकॉफ मॉस्कोला गेले तेव्हा अनेकांना अपेक्षा होते की आता तरी रशिया युक्रेन वादावर न्याय्य तोडगा निघेल. न्याय्य तोडगा म्हणजे जे अठ्ठावीस बिंदूंचा किंवा पॉइंटचा मसुदा स्टीव्ह विटकॉफ यांनी तयार केला होता तो युरोपीय देशांना मान्य नाही आणि ते एका प्रकारे ते एका प्रकारे अमेरिकेला आव्हान देण्याच्या प्रयत्नात होते. आणि म्हणून या अठ्ठावीस बिंदूंमधले काही बिंदू कमी करून एकोणीस मुद्द्यांचा आणि त्याच्यात समतोल साधण्याचा प्रयत्न केला, पण रशियानी हा प्रस्ताव फेटाळून लावलेला आहे. आणि त्यामुळे युरोपीय देशांना आनंद झाला असला तरी अमेरिकेची पंचायत झालेली आहे की नेमका आता याच्यावर तोडगा कसा काढायचा. कारण ट्रम्प यांना वाटलं होतं की ते अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यावर महिन्याभरात दोन महिन्याभरात युक्रेनचं युद्ध थांबवतील, पण ते थांबवण्यात त्यांना यश मिळत नाही. दुसरीकडे युरोपीय महासंघ स्वतः तर त्याच्यामध्ये सैन्य पाठवायला तयार नाहीये, पण युक्रेनला युद्ध थांबू नये याच्यासाठी मदत तो करत आहे आणि त्याच्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहे की जे रशियाचे गोठवलेले पैसे आहेत ते पैसे युक्रेनच्या मदतीला वापरून युक्रेनला आणखीन दोन वर्ष तरी लढायला तयार ठेवलं पाहिजे. याच्यात युक्रेनचं नुकसान किती होत आहे, लोक किती मरतायत, शहरं किती उद्ध्वस्त होत आहेत, याच्याशी युरोपीय देशांना काहीही देणं घेणं नाहीये. स्वतःचे सैन्य पाठवायला त्यांची तयारी नाहीये. फक्त रशियाचेच पैसे गोठवून ते युक्रेनला देऊन युद्ध चालू राहावं असा त्यांचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे अतिशय गुंतागुंतीची परिस्थिती आहे. भारतासाठी रशिया नेमकी कोणती संधी घेऊन येणार हा चर्चेचा विषय आणि तो आम्ही आठ वाजता करूच, कारण जेवढा स्कोप भारत अमेरिका संबंधांमध्ये दिसतो ते गेल्या वर्षभरात गेल्या सहा महिन्यात काय झालं ते सोडून द्या, पण जो स्कोप दिसतो की लाखो विद्यार्थी भारतीय अमेरिकेत जातात, पन्नास लाख भारतीय लोक अमेरिकेत स्थायिक झालेले आहेत, अमेरिकेत ते यशस्वी झालेले आहेत. विज्ञान असेल, तंत्रज्ञान असेल, उद्योजकता असेल, अनेक क्षेत्रात भारत अमेरिका सहकार्याला प्रचंड वाव आहे. दुसरीकडे रशियाचं जर बघितलं, रशियाची लोकसंख्या जेमतेम पंधरा सोळा कोटी पण नाहीये, म्हणजे अमेरिकेच्या अर्ध्याहून कमी लोकसंख्या आहे, वयस्कर आहे. रशियाचं एकही प्रॉडक्ट नाहीये. रशियाकडे काही क्षेत्रातलं तंत्रज्ञान जागतिक दर्जाचं आहे, अवकाश क्षेत्रातलं अण्वस्त्र तंत्रज्ञान, काही शस्त्रास्त्रांचं तंत्रज्ञान, पण रशियाकडे अशी प्रॉडक्ट्स नाहीये जे ते भारताशी व्यापार करू शकतील. रशियाचं चीनवरचं अवलंबित्व आणि ते कमी होणार नाहीये आणि त्यामुळे भारत रशिया संबंध किती सुधारले तरी चीन रशिया संबंध बिघडणार नाहीयेत आणि ते अधिकाधिक मजबूत होऊन रशिया चीनवर अधिकाधिक अवलंबून होणार आहे. आणि त्यामुळे खरंच आपल्याला असं काही दाखवायची गरज आहे का, आपण रशियाशी नेमकं काय करतोय असा प्रश्न विचारला जाणं स्वाभाविक आहे. पण भारताला हे दाखवून द्यायचंय की मैत्री म्हणजे काय असते. मैत्रीमध्ये किंतु परंतु नसतात. मैत्रीमध्ये एकमेकांना फुकटचे उपदेश करण्याचा शहाणपणा आम्ही दाखवत नाही. रशियासाठी भारताशी संबंध महत्वाचे आहेत, कारण त्यांना माहिती आहे की ते चीनवर अवलंबून होते आहेत आणि राहणार आहेत. परंतु परंतु रशियाला भारताचाही आधार हवाय, म्हणजे त्यांना बॅलन्स राखता येईल. रशियाकडे प्रचंड मोठी खनिज संपत्ती आहे, कारखाने आहेत, युद्धाची सामग्री ते मोठ्या प्रमाणावर तयार करतायत, संशोधन करू शकतायत. फक्त आता ते भारताला काय देऊ इच्छितात याच्यामध्ये सुखोई फिफ्टी सेवन विमानं त्याचा भाग असू शकतो, याच्यामध्ये एस फाय हंड्रेड क्षेपणास्त्र ती प्रणाली असू शकते, याच्यामध्ये भारताला दुर्मिळ खनिज असतील, इतर गोष्टींमध्ये मदत करण्याचा रशियाचा प्रस्ताव काय आहे ते बघावं लागेल. आणि त्या दृष्टीने पुतीन यांची भेट ही एक स्टेट व्हिजिट आहे, त्यांना रेड कार्पेट welcome, पंतप्रधान, राष्ट्रपती सगळे भेटणार आहेत आणि या भेटीकडे संपूर्ण जगाचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच.